बालाकोट इथे हवाई हल्ल्याबाबत शरद पवारांनी 24 तासांमध्ये शब्द फिरवलेत. बालाकोट हवाई हल्ल्याबाबत मी सल्ला नाही सहमती दिली होती असं पवार आज म्हणाले. पुलवामा हल्ल्याचा बदला आपण दिलेल्या सल्ल्यानंच घेतला असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी काल Chakan मध्ये केला होता. पुलवामा हल्ल्यानंतर तातडीनं गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीमध्ये बैठक घेण्यात आली आणि तेव्हा माजी संरक्षण मंत्री असल्यानं पहिला प्रश्न आपल्याला विचारण्यात आला. त्यावेळी दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्याचे आदेश भारतीय जवानांना द्या असा सल्ला दिल्याचा दावा पवारांनी केला होता. मात्र आता पवारांनी हा शब्द फिरवलाय. आपण हल्ल्याबाबत सल्ला नाही तर सहमती दिली होती असं पवार म्हणतात. तर काल Chakan मध्ये पवार नेमकं काय म्हणाले होते ते आपण ऐकूया.
दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्र्यांनी बोलवलं आम्हा सगळ्यांना, जेवढे सगळे राजकीय पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना. मी सगळी कामं बंद केली आणि दिल्लीमध्ये गेलो. बैठकीमध्ये आम्हाला सांगितलं कसा हा हल्ला झाला, कोणतं स्फोटक वापरलं होतं, कशी माणसं मृत्युमुखी पडली. आणि हे सांगितल्याच्या नंतर आम्हाला विचारलं की आता काय उपाययोजना करायची. आणि पहिला प्रश्न मला विचारला, मला म्हणले की तुम्ही संरक्षण मंत्री होता देशाचे, तुम्हाला या गोष्टीची माहिती आहे, तर काय करावं? म्हणजे काय करावं याची चर्चा करण्याचं कारण नाही. या दहशतवाद्यांचे जे अड्डे आहेत ते अड्डे उद्ध्वस्त करण्याचा अधिकार सैन्य दल, हवाई दल आणि नाविक दल या तिघांना द्या. पूर्ण अधिकार त्यांना द्या. त्यांना हवा आहे त्या वेळेला, हव्या त्या पद्धतीनं, हव्या त्या टोकापर्यंत हे उद्ध्वस्त करा, हा फक्त आदेश त्यांना द्या. माझी खात्री आहे की या देशातले जवान या देशाला या संकटातून वाचवल्याशिवाय राहतात. या बैठकीला सगळ्यांनी पाठिंबा दिला.